मी उपोषणकर्ता नारायण कळबा गायकवाड, पेठवडज येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. पेठवडजची बिल्डिंग टोटली खराब झालेली आहे. धडधडधड पाणी गळते, क्वार्टरमध्ये पाणी गळते, राहायला जागा नाही PECच्या बाबतीत. त्याच्यानंतर घरकुलचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे आणि पशुसंवर्धनची सुद्धा बिल्डिंग त्याच अवस्था आहे. गावाला पशुसंवर्धन दवाखाना आहे, मदर PEC आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी शासन दरबारी आलो. शिवसाहेब मॅडमच्या किंवा जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये उपोषणाला बसला. जोपर्यंत हे प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.